श्री गुरुदेव दत्त. Dattaprabodhinee स्टोअरमध्ये मी कुलदीप निकम आपले हार्दिक स्वागत करतो. Dattaprabodhinee उपासना मार्गामध्ये नामस्मरण, पारायण, उतारे उपाय तोडग्याच्या माध्यमातून आपण आपल्या महाराजांच्या भक्तांना जे काही त्रास आहेत किंवा त्याची जी त्रासदी आहे त्यातून बाहेर येण्यासाठी जे यंत्राची जे विनियोग आपण देत आहोत, तर त्या यंत्रामध्ये सुरक्षा कवच म्हणून आपण मारुती यंत्राचा त्याच्यामध्ये सहभाग केलेला आहे. तर ते मारुती यंत्र जे आहे, जे साधक आपले पौर्णिमा अमावस्येचे जे उतारे काढत आहेत, तर उतारे काढणाऱ्या व्यक्तीने ते यंत्र सोबत ठेवणं महत्त्वाचं आहे. कारण उतारा काढणाऱ्या व्यक्तीला उतारा बाधू नये यासाठी त्या यंत्राचा त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आविर्भाव आहे, तो त्या सिद्धावस्थेतून प्रकट होतो. आणि ते जे यंत्र आहे अंजनी सूत हनुमान रक्षतु रक्षतु स्वस्ती, ह्या यंत्राची जी सिद्ध करण्याची जी पद्धत आहे ती ऑलरेडी आपण आपल्या साईटवरती आपण ती पब्लिश केलेली आहे आणि या संबंधित आपण व्हिडिओ सुद्धा आपण एक प्रकाशित केलेला आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला हनुमानाचं जे सिद्ध यंत्र आहे त्याच्या उपयोगातून तुमच्या घरातील जे काही कष्ट आहेत, जे काही त्रास आहेत त्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला काय होऊ शकते, संधी उपलब्ध होऊ शकते. मग आता हनुमान सिद्धावस्था जे जे यंत्र आहे, जे यंत्र सिद्ध करण्याची जी विधी आहे त्याच्यामध्ये हिरडे हिरड्याला उगाळून त्या यंत्रावरती जे मी तुम्हाला आता इथे दाखवतो आहे की या यंत्रावरती हिरडा उगाळून तुम्हाला तुमचं यंत्र जे आहे ते तुम्हाला सिद्ध करता आलं पाहिजे. ठीक आहे, हे यंत्र जे सिद्ध करण्याची जी पद्धत आहे ती दर आठवड्याच्या शनिवारी दर आठवड्याच्या शनिवारी तुम्ही हे यंत्र सिद्ध करायला घेऊ शकता किंवा पौर्णिमेला तुम्ही सिद्ध करू शकता आणि चार पौर्णिमापर्यंत या यंत्राची व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे, तर ह्याची जी पूर्ण अवस्था, पूर्ण जी पद्धत आहे सिद्ध करण्याची ती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही आवश्यक बघावीत. आणि Dattaprabodhinee ई स्टोअरवरती ज्या साधकांना मारुती यंत्र सिद्ध करता येत नाहीये किंवा त्यांना समजा सिद्ध करण्यासाठी समजा वेळ मिळत नसेल तर त्यांच्यासाठी आम्ही सेवा म्हणून आम्ही काय केलेलं आहे की Dattaprabodhinee ई स्टोअरमध्ये आम्ही मारुतीचं यंत्र जे आहे, जे यंत्राचा जो फायदा आहे मी तुम्हाला सांगणार आहे की याचा फायदा काय काय आहे, तर ते जे यंत्र आहे ते माझ्या हस्ते सिद्ध करून आपण आपल्या Dattaprabodhinee ई स्टोअरवरती आपण काय केलेलं आहे की ते तुमच्या सेवेसाठी ठेवलेलं आहे. तर ज्यांना यंत्र सिद्ध करता येत असेल त्यांनी अवश्य यंत्र सिद्ध करावं, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि ज्यांना यंत्र सिद्ध करता येत नाहीये त्यांनी माझ्या हातून जे यंत्र सिद्ध झालेलं आहे, जेणेकरून तुमचे जे काही उतारे उपाय तोडगे काढताना तुम्हाला कुठला त्रास होऊ नये, ठीक आहे, हा त्याच्या मागचा सगळ्यात पहिला फायदा आहे. पॉईंट नंबर दोन मध्ये जी लहान मुलं आहेत त्यांना नजरबाधा होऊ नये त्यासाठी हा एक दुसरा फायदा आहे. त्याचा तिसरा फायद्यामध्ये प्रवासामध्ये तुम्ही हे यंत्र जर सोबत ठेवाल तर तुम्हाला वज्रघातापासून तुमचं संरक्षण होतं. ठीक आहे, हा एक तिसरा फायदा आहे. चौथ्या फायद्यामध्ये शत्रुबाधेपासून आपला बचाव होतो. ठीक आहे. पाचव्या फायद्यामध्ये तुम्हाला नजरबाधेपासून याचा बचाव होतो, नजरबाधेचा पण त्रास होत नाही आपल्याला. ठीक आहे, हा एक पाचवा फायदा झाला. ठीक आहे. सहाव्या फायद्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला नामाचं ज्यावेळेला तुमचं नामस्मरण आहे, मग त्याच्यामध्ये श्रीराम नाम आहे, श्री दत्त नाम आहे, तर या नामाच्या अनुसंधानातून तुम्ही ज्यावेळेला त्या जपाचा विनियोग करता आणि जपाच्या विनियोगामध्ये ज्यावेळेला तुम्ही ते मारुतीचं यंत्र तुमच्यासोबत ठेवता तर ते यंत्र स्वयंजागृत होऊन तुमच्या चहूबाजूंनी ते यंत्र काय करतं, तुमचं संरक्षण करतं दरवेळेला. तर अशा पद्धतीने या मारुती यंत्राची जी महती आहे ती तुम्ही सगळ्यांनी अनुभवायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये तुमच्या प्रत्येक सदस्याला हे यंत्र सगळ्या बाजूंनी मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक या पाचही दिशांनी काय करते की हे संरक्षित ठेवण्याची एक महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आजही हजारो साधक काय करतायत की आपल्याकडे मारुती यंत्र ते सिद्ध करून घेत आहेत आणि ते त्यांच्या उतारे उपाय तोडग्यातून ते काय करतायत की त्यांचे दुःखाचं ते निराकरण करत आहेत आणि सोबत त्यांची संरक्षणात्मक बाजूही ते अतिशय भक्कम करत आहेत. तर असं ह्या मारुती यंत्राचं महात्म्य आहे जे आपल्या dattaprabodhinee स्टोअरमध्ये आज आपण सिद्धावस्थेमध्ये उपलब्ध केलेलं आहे आणि ह्याचा तुम्ही पूर्ण फायदा घेऊ शकता. ई स्टोअरची जी लिंक आहे मारुती यंत्राची ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे आणि ज्यांना स्वतः सिद्ध करायचं असेल त्यांना सुद्धा मी ती विधी जी आहे सिद्ध करण्याची ती त्याची सुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही काय करायचं की तुम्ही हे मारुतीचं यंत्र जे मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवलेलं आहे हे मारुतीचं यंत्र तुम्ही तुमच्यासोबत दैनंदिन स्वरूपामध्ये तुमच्या दिन दिनचर्यामध्ये तुमच्यासोबत ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे. श्री गुरुदेव दत्त.